Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
आता आटपाडीकर कडाक्याच्या थंडीत धावणार. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील युथ फाउंडेशन व जगदंब ग्रुप आटपाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आटपाडी येथे रविवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी ठीक सात वाजता मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. व्यसन सोडा, व्यायाम करा ही संकल्पना लोकांमध्ये रुजवण्यासाठी सदर मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सतरा वर्षावरील मोठ्या गटासाठी पाच किलोमीटर धावण्याची मॅरेथॉन स्पर्धा होणार आहे, तर सतरा वर्षाखालील लहान गटासाठी तीन किलोमीटर धावण्याची स्पर्धा होणार आहे. मोठ्या गटासाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस अकरा हजार रुपयांचे आहे. लहान गटासाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस सात हजार रुपये असणार आहे. मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या स्पर्धकांना टी शर्ट व मेडल देण्यात येणार आहेत. सदर स्पर्धेत भाग घेणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाकडे नाव नोंदणी करण्यासाठी आधार कार्ड आवश्यक आहे. मोठ्या गटासाठी दोनशे रुपये तर सतरा वर्षाखालील लहान गटासाठी दीडशे रुपये प्रवेश फी असणार आहे. सदर मॅरेथॉन स्पर्धेत नाव नोंदणीसाठी वैभव देशमुख, मोबाईल नंबर शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर शून्य शून्य बत्तीस, रणजित करांडे, मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावन्न झिरो चार चौऱ्याहत्तर झिरो एक, विनायक मंडले, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी एकतीस या क्रमांकावर संपर्क करून नाव नोंदणी करायची आहे. सदर मॅरेथॉन स्पर्धेची सुरुवात जगदंब मोटार ड्रायव्हिंग स्कूल, कोर्टासमोर, आटपाडी येथून होणार आहे. तरी जास्तीत जास्त स्पर्धकांनी या मॅरेथॉन स्पर्धेत भाग घेण्याचे आवाहन पैलवान चंद्रहार पाटील युथ फाउंडेशन व जगदंब ग्रुप आटपाडी यांच्या वतीने करण्यात आले आहे. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी प्रदीप देशमुख, आटपाडी.